नमस्कार सर.
नमस्कार.
अ, सर तुमचा परिचय द्या.
शिवराम परसराम दराडे, राहणार पारडा दराडे, तालुका लोणार, जिल्हा बुलढाणा.
बरं. आज पाच ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी आपण तुमच्या हळदच्या प्लॉटमध्ये आहोत.
हो, हा दोन एकर.
तर किती एकर प्लॉट केलेला आपण हा? बरं, तर हा चांगल्या पद्धतीने डेव्हलप झालेला प्लॉट आहे. त्याच्यासाठी आपण अ, काय काय ट्रीटमेंट केली या बाबतीत आपल्या शेतकऱ्यांना माहिती द्यायची.
याच्यासाठी आपण पोटॅश घेतलं, भूमी पॉवर, हां, नायट्रोकिंग आणि ग्रो.
बरं. भूमी पॉवर, हां, नायट्रोकिंग, ग्रो, बरोबर.
ग्रो.
तर समजा बेसल डोसमध्ये भूमी पॉवर, पोटॅश आणि ग्रो आणि नायट्रोकिंगची ड्रिंचिंग केली.
हो,
तर हे जे बेसल डोस झाले, किती बेसल डोस दिले आपण?
तीन झाले.
तीन बेसल डोस झाले. आणि ड्रिपची ट्रीटमेंट किती झाल्या?
ड्रिपच्यात एकच झाली.
एक झाली. तर हे जे आपण सर्व ट्रीटमेंट केली, त्या ट्रीटमेंटमध्ये तुम्हाला हळदीमध्ये काय रिझल्ट वाटते?
हळदीमध्ये रिझल्ट चांगला आहे सर.
बरं, कलर, फुटवा, पानाचं रुंदीकरण, उंची सगळं चांगले.
हो हो, सगळं चांगलं आहे.
तर सर तुम्ही आता शाळेवर असून सुद्धा चांगल्या पद्धतीने तुम्ही या ठिकाणी हा प्लॉट डेव्हलप केलेला आहे.
हो हो,
तर आपले जे ग्रीन प्लॅनेटचे खत औषधं तुम्ही वापरले, त्याच्या बाबतीत माहिती तुम्हाला कोणी दिली होती?
सारंग सर ना.
सारंग सर. सर तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
माझं नाव सारंगधर प्रल्हाद केतान. माझा मोबाईल नंबर त्र्याऐंशी नव्वद शेहेचाळीस सत्तावीस त्रेचाळीस.
सर आपण या हळद प्लॉटला लागवडीपासून आतापर्यंत काय काय ट्रीटमेंट दिली?
आपण याच्यात ऑर्गोनिक डी ए पी दिली, क्रोम, पोटॅश, भूमी पॉवर, मायकोरायझा
बरं, क्रोम. बरं, हे चार मिश्र खतं तुम्ही करून टाकून दिली समजा. किती वेळेस डोस दिले आपण हे?
हे तीन वेळेस.
बरं, आणि जेव्हा आपण हळद कांडी जमिनीमध्ये टाकली तेव्हा बीज प्रक्रियेसाठी काही एस टीची बीज प्रक्रिया आपण केली आणि ड्रिंचिंगमधून?
एस टी दिली. केली. ग्रो आणि नायट्रोजन आणि प्रेमियम.
बरं बरं. तर सर हे ज्या हळद पिकासाठी आपण वापर केला तर तुम्ही शंभर टक्के समाधानी आहे?
हो,
बरं, तर तुमच्या आकारानं किंवा समजा तुमच्या हिशोबानं बाकीच्या शेतकऱ्यांना काय संदेश देसा?
ग्रीन टाईमचं चांगलं आहे सर.
बरं, तर शंभर टक्के यातून आपलं उत्पन्न वाढू शकते.
हो, वाढू शकतो.
ठीक आहे.